नमस्कार. प्रथम मी महेंद्र उत्तम शेठ मोजाड, पारगाव विविध कार्यकारी सोसायटी व्हाईस चेअरमन. आताच तुम्ही विचारलेला प्रश्न की राष्ट्रवादीला मंदरणीमध्ये थोडंसं अपयश आले, परंतु असं म्हणता येणार नाही. कारण काय होतं की ज्यावेळेस वरिष्ठांना विचार करावा लागतो भागाचा, जिल्हा परिषद गट म्हटलं तरी आता आपला गट कोपऱ्या मांडव्यापासून उदापूरपासून तर इकडं तळेरान असन, खिरेश्वर असन, खुबी करंजाळे फार मोठा गट आहे. आणि या सगळ्या गटाचा विचार करत असताना प्रत्येक भागामध्ये एक उमेदवार देणं अपेक्षित असतं. त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी उमेदवार देण्याचे प्रयत्न केलेले आहे. त्यामध्ये मग आता कोपरे मांडवे असन त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा उमेदवार आहे, डिंगोरे असन त्या ठिकाणी पंचायत समिती उमेदवार आणि तळेरान असन त्या ठिकाणी पंचायत समितीचा एक उमेदवार, असे या ठिकाणी एक गट आणि एक गण दोन गण असे उमेदवार दिलेले आहेत. हे सगळं करत असताना कोणतरी नाराज आणि कोणतरी समाधानी असं होत असतं. सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी जेव्हा भागाची आम्ही मिटिंग लावली, मिटिंगमध्ये आम्ही चाळीस पन्नास कार्यकर्ते जमलेलो होतो. त्यामध्ये या जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री अंकुश टांबले यांनाही आम्ही बोलून घेतलं होतं. त्यामध्ये आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती की आमच्या गा भागामध्ये जिल्हा परिषदेचं तिकीट येणं आवश्यक आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेचं तिकीट दिलेलं नाही. त्यावरून आम्ही काही नाराज व्हायचं काही कारण येत नाही. जेव्हा तुतारी आणि घड्याळ दोन्ही एकत्र झालेत आणि जर एकत्र होत असताना ते वरिष्ठ मंडळी जेव्हा एखाद्या गोष्टीचा विचार करतात, निश्चित प्रकारे ते आपल्यापेक्षा हुशार आहेत म्हणून ते त्या ठिकाणापर्यंत पोचलेले असतात. आणि हे सगळं होत असताना त्यांनी भागाचा पूर्ण विचार करून त्या ठिकाणी दाभाडेताईंना जिल्हा परिषद सदस्य, त्याचप्रमाणे अंकुश शेटची सुनबाई म्हणजे नीलमताई यांना पंचायत समिती आणि आशाबाई डावखर यांना पंचायत समितीचं असं तिकीट दिलेलं आहे. याच्यात नाराज कुणीही व्हायचं कारण येत नाही, कारण हे सगळं करत असताना त्यांनाही थोडासा प्रश्न असतो, त्याच्यामुळं नाराजीचं याच्यात काहीच कारण येत नाही.
तसं पाहायला गेलं तर नाराजीचं कारण येत आहे आपण म्हणत आहात, परंतु राष्ट्रवादीमधूनच बंडखोरी झाली आणि ते शिवसेनेमध्ये काही उमेदवार जे गेलेले आहेत याचा फटका राष्ट्रवादीला कितपत बसेल?
याचा फटका अजिबात बसणार नाही. जे निष्ठावंत राष्ट्रवादीचे आहेत ते राष्ट्रवादीमध्येच आहेत आणि जे गेलेत आता समजा मी सांगितल्याप्रमाणे की आमची अपेक्षा होती जिल्हा परिषदेचा सदस्य या ठिकाणी मिळावा. मी बुधाजी शेठ शिंगाडे असतील किंवा शंकर घोडे सर असतील आणि आशाबाई डावकर असतील, ह्या तिघांपैकी एकाला जिल्हा परिषद सदस्य पद जिल्हा परिषदेचं तिकीट मिळावं यासाठी आम्ही स्वतः भांडत होतो, परंतु तिकीट न मिळाल्यामुळं ते नाराज झालेले आहेत. आणि शिंगाडे साहेब या या ठिकाणी आम्ही त्यांना पंचायत समितीचं तिकीट देत होतो, परंतु त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीचं तिकीट घेतलं नाही. ते शिवसेनेत गेले आणि तिथं पंचायत समितीचं तिकीट घेऊन उभे आहेत. परंतु यामध्ये राष्ट्रवादीला कुठल्याही प्रकारचा फटका बसणार नाही याची ग्वाही देतो.
या ठिकाणी तुम्ही म्हणत आहात राष्ट्रवादीला याचा फटका बसणार नाही, परंतु ग्राउंडवरची परिस्थिती अशी आहे की जे कार्यकर्ते आहेत त्यांचं कुठंतरी जे समाज हित जपत असताना त्यांच्या समाजाच्या कामी येणारं व्यक्तिमत्व असं म्हणून जर ते व्यक्तीच्या पाठीमागे जर गेले तर कदाचित मतदान हे कमी होईल, यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
तसं पाहिलं तर शिंगाडे साहेब निश्चित प्रकारे राष्ट्रवादीमध्ये एक चांगल्या हुद्द्यावर होते किंवा त्यांना चांगला मान होता, परंतु ते त्या प पक्ष सोडून गेल्यामुळं याचा कुठलाही परिणाम पक्षावर होणार नाही. याचं कारण असं आहे की ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आमले होते त्यांनी या गटामध्ये खूप अशी प्रत्येक गावामध्ये खूप अशी साधारण एक एक करोड रुपये म्हटलं तरी वावगं होणार नाही, प्रत्येक गावामध्ये एवढा भरघोस असा निधी दिलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये माझ्या मते फक्त आपला गट असा आहे की त्या प्रत्येक गटातील गावामध्ये एक कोटीपेक्षा जास्त निधी हा प्रत्येक गावामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळं शे श्री श्री अंकुश शेठ आमले यांच्या नावाखाली हा पूर्ण पॅनल शंभर टक्के निवडून येईल याच्यात कुठलीही शंका नाही.
कोपरे मांडवे हा पाणी प्रश्न आहे. या पाणी प्रश्नाबद्दल बातम्या देखील प्रसारित झाल्या. दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची या ठिकाणी सत्ता होती. येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या सर्वांगीण जर विचार करता सार्वत्रिक आपण काय प्रयत्न करणार?
निश्चित प्रकारे आता तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे की कोपऱ्या मांडव्याचा पाणी प्रश्न हा दहा वर्ष सुटत नाही. खासदार साहेब असन त्यांनी गाव दत्तक घेतलं होतं तरी हा पाणी प्रश्न सुटला नाही. परंतु या ठिकाणी आपण ज्यावेळेस त्यांना दाभाडेताईंनाच तिकीट का द्यायचं या, या संदर्भात अंकुश शेठ बरोबर आम्ही स्वतः चार पाच जण असन, त्यामध्ये श्री पंकज भाऊ हांडे असतील, मी असन, नवनाथ सुकाळे असन, तेव्हा त्यांनी हा प्रश्न ठामपणे मांडला की आपण त्यांना पाणी प्रश्न आपण सोडू शकलो नाही, म्हणून त्या भागातलं सक्षम असं आपल्याला व्यक्तिमत्व जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचं आहे आणि पाणी प्रश्न तिथला सुटन कसा सुटन याकडे आपण सर्वांनी मिळून लक्ष द्यायचे. अंकुश शेट्टी सुद्धा खूप असे त्यावेळेस प्रयत्न केले, परंतु त्यांनाही पाणी प्रश्न त्यांचा सोडवण्यात अपयश आलं. पण निश्चित प्रकारे या ज्या सोनाबाई दाभाडे ताई आहेत या पाणी प्रश्न कोपऱ्या मांडव्याचा सोडवतील याच्यात शंका नाही.
आज डिंगोरे उदापूर गटामध्ये फिरत असताना शेजारी जे पिंपळगाव जोगा धरण आहे या ठिकाणी विस्थापित लोक झालेले आहेत. धरण बा ज्यावेळेस झालं त्यानंतर ती जी लोक आहेत त्यांना रोजगाराच्या संधी कमी आहेत. बनकर फाटा अशा ठिकाणी जावं लागतं. त्यांनी सांगितलेलं आहे की मच्छीमारीसाठी आम्हाला जर प्रयत्न केले तर मच्छीमारी करून आम्ही आमचा उदरनिर्वाह चालू शकतो. राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका असणार आहे?
हा जो आता तुम्ही प्रश्न विचारला रोजगार हमीबद्दल, आपली लोक तळेरान असन, तळेरानपासून तर खुबी करंजाळे इकडची लोक फार मोठ्या प्रमाणात बनकर फाट्यावर जातात. या संदर्भामध्ये मी अंकु श्री अंकुश शेठ आमले असतील, त्याचबरोबर आत्ताच ज्यांना तिकीट दिले सोनाबाई ताई दाभाडे असतील, यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली. आमचा उद्देश असा आहे, मच्छीमारीमध्ये कितीक लोकांचं जनजीवन चालन, त्यापेक्षा आपण आपल्या ह्या भागामध्ये काहीतरी असा एखादा कारखाना किंवा कंपनीचं नियोजन करू की त्यामध्ये दोन चार हजार लोक कशी काम करतील, महिला असन पुरुष असन, असं काहीतरी करून एखादा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवायचा आम्ही निश्चित प्रकारे या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.
आपण रोजंदारीचा मुद्दा काढलेला आहे. बनकर फाट्यावर जाणाऱ्या महिलांची खूप मोठी संख्या आहे. यांच्यासाठी काही नवीन योजना आपण किंवा नवीन काही यांच्या हाताला काम मिळेल असं काही घेऊन येणार आहात का?
हो, आमचा तसाच प्रयत्न आहे की भागामध्ये आपली लोक आपल्याच भागामध्ये कसं काम करतील ह्या दृष्टीने आम्ही नवीन काहीतरी प्रकल्पाचं नियोजन या भागामध्ये करणार आहोत.
अपघात आपला जवळच नगर कल्याण हायवे असल्यामुळं अपघातांची संख्या खूप मोठी आहे. आता पाठीमागच बनकर फाट्याला जाणाऱ्या महिलांचा देखील अपघात झाला होता. या महिलांचा असेल किंवा अपघात झाल्यानंतर ज्या ॲम्ब्युलन्स पाहिजेत त्या ॲम्ब्युलन्स उपलब्ध न झाल्याने काही जीव देखील गमवावे लागलेले आहेत. या आरोग्याच्या सुविधांच्या बाबतीत राष्ट्रवादी पक्ष येणाऱ्या काळात आरोग्य सुविधांबाबत काय सुधारणा करणार?
आमचं नियोजन असं झाले की या ठिकाणी जी लोक कामाला जातात त्यांचं एखादं कामाची एक सोसायटी तयार करायची त्या लोकांची, आणि त्या प्रत्येक माणसाला जो कामगार असेल त्याला जीवन विमाचं नियोजन, संरक्षण आपल्याला कवच देता आलं पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि राहिला विषय ॲम्ब्युलन्सचा, निश्चित प्रकारे या रोडला मी ज्यावेळेस माझे वडील वारले त्यावेळेस सुद्धा मी एक ॲम्ब्युलन्स दिली होती आणि अशाच आम्ही बऱ्याच ॲम्ब्युलन्स म्हणजे चार पाच ॲम्ब्युलन्स उभ्या करून अशा लोकांना मदतीचा हात म्हणून देण्याचा प्रयत्न करणार आहोत करणार आहोत. परंतु ॲक्सिडेंट झालेच नाही पाहिजे याकरता सुद्धा काहीतरी प्रयत्न आम्ही निश्चित प्रकारे करू आणि ही लोक तिकडे कामाला न जाता आपल्याच भागात कशी काम करतील ह्या दृष्टीने आमची वाटचाल राहणार आहे.
आपला जो डिंगोरे उदापूर गट आहे याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आहे. अ, याच्यामध्ये जे उत्पादन होतं, केळे असेल किंवा द्राक्षांचं देखील उत्पादन आहे, तर यांच्यासाठी कोल्ड स्टोरेज ही योजना आहे. आम्ही अ, सावरगाव कुसूर गटामध्ये फिरत असताना एक उमेदवार होते की त्यांनी कोल्ड स्टोरेजची एक नवीन संकल्पना आणलेली आहे जी शेतकऱ्यांच्या दृष्टीने उपयोगाची आहे. अशा काही संकल्पना होऊ पाहत आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही योग अ, घडवून घा- आणणार आहे का असं काही?
हो, निश्चित प्रकारे आपण आता जो को कोल्ड स्टोरेजचा प्रश्न विचारला त्यामध्ये या आपल्या कृषी विभागातर्फे म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे श्री संजय काळेसाहेब यांचं कोल्ड स्टोरेजचं नारायणगाव या ठिकाणी नियोजन नियोजित प्रकल्प फार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि त्याला यश येईल. त्याप्रमाणे त्यांचं प्रत्येक भागामध्ये मग त्यामध्ये बेल्हा आसन, मड आसन, ओतूर आसन या ठिकाणी सुद्धा त्यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शाखा आहेत. या शाखांमार्फत त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजचं काम केलं जाईल यात शंका नाही.
आपल्या ग्रामीण भागामधून शिक्षणाच्या अ, ज्या सोयी आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तुटवडा आढळतो. येण्या जाणाऱ्यांची जी अ, ये जा आहे कॉलेज तरुण तरुणींची, यांना जी साधनं आहेत एस टी बसेसच्या त्या खराब आहेत आणि जे काही आत्ता अत्यल्प जे विद्यार्थी आहेत ज्यांना अ, आपली साधी फी देखील भरता येत नाही, अशा जे काही विद्यार्थी आहेत जे शिकून स्वतःचं काहीतरी करिअर घडवू इच्छित आहेत, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा किंवा नवीन त्यांच्यासाठी उपयोजना अशा काय करणार आहे?
आता तो प्रश्न तुम्ही विचारलेला तसा वरच्या लेवलचा आहे, परंतु खालच्या लेवलला जर समजा इथं स्थानिक लोक मुलांना काही अडचण आली तर त्यामध्ये सोडवण्याचा निश्चित प्रकारे आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून प्रयत्न केला जातो. त्यामध्ये आता तुम्ही जाण्यायेण्याची सुविधा विचारली, सकाळी आपल्या भागातून आठची बस आहे या ठिकाणावरून सकाळची एस टी गेल्यानंतर आठची गाडी आहे, संध्याकाळी येण्यासाठी आपल्या भागात गाडी नाही. याच्याबद्दल सुद्धा आम्ही मागच्या वेळेस एस टी महामंडळाच्या जुन्नर आगर या ठिकाणी गेलो होतो, त्यांना विनंती करून आम्ही निश्चित प्रकारे संध्याकाळची गाडी सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जो काही आता स- जी मुलं खूप हुशार आहेत त्या मुलांसाठी सुद्धा तालुक्यामध्ये राष्ट्रवादीतर्फे सुविधा केल्या जातील की शिक्षण घेऊन आपण कसं क्लास वन ऑफिसर बनशान या दृष्टीने माननीय माजी आमदार अतुल शेठ बेनके हे याच्यात काही ना काही सुधारणा करतील यात शंका नाही.
राष्ट्रवादीचे जे तळागाळातील कार्यकर्ते आहेत यांचं संघटन पाहायला गेलं तर अगोदर जेव्हा अतुल बेनके आमदार होते त्यावेळेला संघटन खूप चांगलं होतं, परंतु अम, सत्ता नसल्यानंतर ते कार्यकर्ते जे आहेत यांना यांचं जे संघटन आहे हे संघटन कुठंतरी संघटनेच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष कुठेतरी कमी पडतोय असं दिसत आहे, काय सांगाल?
तसं पाहिलं तर संघटना श्री अतुल शेठ बेनके माजी आमदार यांची संघटना कमी पडली असं कुठंच म्हणता येणार नाही, कारण त्यांनी जरी एक मेसेज टाकला तरी आमच्यासारखे खूप कार्यकर्ते त्यांच्या एका मेसेजवर गोळा होतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तालुक्यामध्ये निश्चित प्रकारे आठही जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याच्या तयारीत आहोत आणि त्या दृष्टीने जसं माजी आमदार साहेब सांगतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकत आहोत. आणि या भागामध्ये राहिला विषय अंकुश शेठ आमले यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित प्रकारे जिल्हा परिषद सदस्य असन, दोन्ही पंचायत समिती सदस्य असन, आम्ही निवडून आणणार याच्यात शंका नाही.
डिंगोरे उदापूर गटामधील जे तुमचे इच्छुक उमेदवार आहेत, अ, जे तुम्हाला मतदार रूपी आशीर्वाद देणार आहेत, त्या मतदारांना तुम्ही काय सांगाल?
खरं पाहिलं तर या राज्याचे माजी उप उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पुणे जिल्हा परिषद सदस्य हे जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे निवडून येतील याच्यात काही शंका नाही. त्याच्यामुळं काही झालं तरी जिल्हा परिषद अध्यक्ष आसन, सर्व मुख्य पदं असतील ही राष्ट्रवादीकडे जाणार आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादीलाच लोकांनी बहुमताने निवडून द्यावं आणि ज्या प्रकारे अंकुश शेठ आमले यांनी आपल्याकडे पा गेले पाच वर्ष आणि नंतरचा जो कालावधी त्यांचा तीन वर्षाचा ॲडिशनल राहिला आहे, यामध्ये खूप अशी कामं केलेली आहेत आणि त्यांनाच पुन्हा एकदा कामं करण्याची संधी आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी द्यावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
आपले खूप खूप आभार आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.